भूक लय लागली, कारण काय होतं थंडीमध्ये ना जेवणाची म्हणजे खूप असं खाऊ खाऊशी होतं.
काय हो?
काय रे विशाल?
कुठे गेले होते?
बाहेर गेलो होतो.
बाहेर?
हा, मला भूक लागली ना, म्हटलं जाऊ आता घरी ना, थंडीमुळे जेवण करूशी वाटतं खूप.
तेच ना, मला पण भूक लागली आता.
चाल घेऊ आपण दोघं जण जेवण करून. हा.
हा, मग त्याच्यामुळं तर मग चला म्हणलं, बरं झालं इथंच भेटले तुम्ही मला, नाही का?
चला आज दोघं संघ जेवू आज. मी तो म्हणतो बऱ्याच दिवसात आज आपलं नशीब आहे का आपण दोघं आज संघ जेवण करू राहिलो.
हा मग चला. हा, बरोबर आहे ना.
हा.
काय हो?
मी काय म्हणतो,
बोला.
आता आहे ना जेवण करून घेऊ आपण, बरं का?
बर, ठीक आहे, चालेल.
मग मला थोडंसं काम आहे पुढं मग.
हा, ठीक आहे, चालेल.
माऊली.
पप्पा.
काय रे?
आता याला काय आलं?
तुला काय सांगू दादा?
अरे भाऊ, ए माऊली, माऊली. या या नाही, आधीच भूक लागली खूप, इतकी भूक लागली ना मला, आता तुला काय सांगू.
नाही. पप्पा.
बोल ना काय, मला बोलल्याशिवाय काय कळणार आहे?
माझी ती थार गाडी नाही का?
हा.
त्या थार गाडीचा टायर पंक्चर झाला.
काय झालं?
टायर पंक्चर, इकडून लगे खराब झाली ती. बघ का दादा,
मग आता काय करायचं? पंचर झाला, आता काय करू मग मी सांग.
तुम्ही जेवण नंतर करा, मला रॉकस्टार गाडीचं हे थार गाडीचं आहे ना पंक्चर काढून आणू.
काय रे विशाल, हा काय म्हणतोय?
एक काम कर, गाडी कुठे आहे आता?
गाडीमध्ये ठेवले.
आण बरं गाडी इकडे जाय. काय एक एक डोक्याला ताण होतो या पोराचा.
आता एक तर भूक खूप लागली आणि त्याच्यात मध्येच काय ते पंचरचं.
आता याच्यात एक परत चालू झालं आता एक नवीन याचं.
काय मला तर काहीच कळत नाही.
तुला 17 सांगितलं का बाहेर गाडी घेऊन नको जात जाऊ, घरातच्या घरात खेळत जाय, पण ऐकतच नाही हो असा.
हा हा, हे बघा.
बघ रे विशाल, बघ काय.
हे इकडे.
बघ रे, चेक कर काय, खरंच पंचर झाली काय पाय वर.
आणि ती बॉक्स मध्ये कशाला ठेवली तू?
मी बॉक्स मध्येच ठेवली मग तिला पॅक करून.
अरे त्याची काय चूक, आता पंचर झाली म्हणून ठेवली असेल त्यांनी, एवढं काय त्याचा विचार करायचा.
ते पण आहे बा.
मग त्याला असं वाटतं आता ही पंचर झाली, मग आता ती बॉक्समध्ये ठेवून द्यावा.
पण आपल्याकडे एक्स्ट्रा टायर येईल ना बाप्पा एक.
हिच वाला आहे का?
हा. ते एक टायर आहे ना रे आपलं.
हा हा हा, ते एक टायर आहे ना.
मग ते टायर बसून पाहिलं तर मग याला.
पाय ना मग ती करून पाय ना, होईल का ते?
हा खोल ते इकडून नाही दादा.
मला पहिल्यांदा गाडी पहिले बाहेर काढू द्या.
बरं चेक कर, पहिलं चेक कर, खरं बोलतो का खोटं बोलतो आपल्याला माहिती नाही तो.
हा, हे बा.
अरे रे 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 रे, हवा गेली पूर्ण.
क्लोज घ्या.
काहीतरी ना कुठं खेळता खेळताय ना याच्यात खिळा वगैरे घुसला असेल मला.
क्लोज घ्या. हे बा, काही दाबून राहिली बा टायर.
अरे पूर्ण पंचर झालेली ती.
पूर्ण पंक्चर झाली बापा गाडी बाय.
काच नाही राहिली तिच्या. देवा इकडच्या बघते टायर आहे पूर्ण.
इकडे बुके एकदम.
हा, इकडं बी.
बरं आता एक काम करूया बाय, आता तर आमच्या जेवणाचा खेळ झाला, आता सगळंच झालं, ठेवून दे ती बॉक्समध्ये विशाल तू, आपण ती काय करून घेऊन जाऊ अशीच आता डायरेक्ट.
एक काम करा ना, ऐका ना, मी एक सांगतो.
हम्म
ते आता आहे ना, मी एक काम करतो, पंक्चर काढायला घेऊन जातो ती गाडी.
हम्म
नाही तर मग आहे टायर आपल्याकडे आहे ना, मग ते टायर काय करू, तेच बसून पाहू मग.
हा हा, हे स्टेपनी म्हणून काम येईल तिला.
हा, मग असं काय तर करू मग एक होऊन द्या.
चालेल काय रे माऊली, हे स्टेपनी म्हणून काम येईल का नाही?
हा हा.
मग आपण काय करू माऊली, हे टायर आहे ना,
बरं बरं.
हा.
ते बसून घेऊ.
हा.
बरोबर, आणि हे पंचरला घेऊन जाऊ, बरोबर?
हा.
बरं, मी काय म्हणतो, आता हिचे पंचरचे पैसे ऐक तुझ्याकडं.
हा, मी करून टाकतो, काय अडचण.
चालेल, नाही तर मग मला फोन कर, फोन पेनी मी ते पैसे टाकून देतो.
मग तसं फोन करतो, काय काय नेमकं टायरला तर नेमकी ट्यूब खराब झालंय का ट्यूबलेस आहे ते नाही माहित आपल्याला.
आता जोपर्यंत तुम्ही पंचरवाल्या पैसे जात नाही तोपर्यंत काय झालं आणि काय आपल्याला काहीच कळणार नाही.
बरोबर.
तर माऊली, याच्या संग जाय, पण तिथं आहे ना कुरकुरे then, हे then, ते then, काय मागू नको.
हो.
डायरेक्ट गाडीच घेऊन जाऊ मग.
हा, गाडीच घेऊन जा डायरेक्ट. हा.
चाललंय माऊली मस्त.
चालेल चालेल, ठीक आहे, जा व्यवस्थित जा.
सोबत या, बाहेर पडून.
चला, व्यवस्थित पाहून घे काय मग. हा.
हा हा.
चालेल.
चल.
जाऊ का आपण मग?
मी काय म्हणतो आपले अरे मी काय म्हणतो, ऐका ना.
मी काय या गाडी चाललो.
बरं बरं, जाय.
हे पुढे ठेवतो नाही इथं.
बस.
नाही नाही,
हा, चल.
व्यवस्थित पहा बरं का.
हा हा.
तुम्हाला फोन करतो, काय होतं काय नाही.
दादा, बसू का?
हा, म्हणजे मग बस रे.
हा, बस.
जा बर, ते आपल्या मेन रोडला दुकान आहे, तिथंच आहे मग.
हा, तेच जाणार आहे.
हे माऊलीवर लक्ष राहू दे बरं, गाड्या गोड्या पाय जरा.
त्याच्यावर लक्ष ठेवतो.
इकडं तिकडं पळवतोय बरं का तू, काय मागून देऊ नको त्याला बाहेरचं खाणं बरं का अजिबात.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, चला.
कुरकुरे फक्त.
हा जा, कुरकुरे फिरकुरे काही नाटक करू नको, जा होय. जेवण करायचं सोडून दिलं आणि कुरकुरे मागत होय.